बुद्ध पौर्णिमेनिमित्त मंगलमय वातावरणात पुण्यात रंगली धम्म पहाट. देशभरात आज बुद्ध पौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळतो. या दिवशी तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. जयंतीचा या जगाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची जयंती म्हणजेच बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधत विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती यांच्या वतीनं पुण्यात धम्मपहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आज पहाटे सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पुणे स्टेशन येथे बुद्ध धम्मगीतांची मंगलमय पहाट रंगली. राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे माऊली यांच्या प्रबोधनात्मक कीर्तनाने या मंगलमय पहाटेला सुरुवात झाली. या कार्यक्रमात सारेगमप फेम कुणाल वराळे, सुप्रसिद्ध पार्श्वगायिका अनुष्का शिकतोडे, सारेगम फेम स्वप्नजा इंगोले, पार्श्वगायक संविधान खरात, स्वप्नील जाधव यांनी बुद्ध धम्म गी भीमगीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. अनुयायांनी गौतम बुद्ध यांना अनुवादन करीत मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. आज दिवसभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.